भारतीय जनता पार्टीचा.
कसबे की पसंत, कसबे की पसंत.
भारतीय जनता पार्टीचा.
नमस्कार मित्रांनो, आता आपल्याबरोबर संगीताताई तिवारी आहेत. संगीताताई नमस्कार. आजच्या चित्र काय दिसतं तुम्हाला आणि शिवाजीनगरचं असं एवढं बॅकफुटवर का?
एक तर शिवाजीनगरमध्ये आपलाच एक बागी उमेदवार उभा राहिला, त्यांनी मतं खाल्ली आणि त्याच्यानंतर समोरच्या लोकांनी जो प्रपोगंडा केला, जे पैसे वाटले किंवा स्वतः अपक्ष उभं राहणार म्हणजे आर्थिक सप्लाय झालाय, पहिलेच माहिती होतं. म्हणजे शिवाजीनगरच्या बाबतीत डॅमेज होणार हे 100% पिक्चरच दिसत होतं, कारण का ज्या हिशोबाने घरटी पैसे पोहोचत होते ते कुणी पाठवले काय पाठवले ते विचार करेल जनता, पण जनतेचा कौल आम्हाला मान्य आहे.
लाडक्या बहिणीचा फरक झालतो तो
होऊ शकतो, पण मतदार गाळल्या गेलेत, मतदारांचे नावं गायब झाली आहेत आणि खास करून त्याच्यामध्ये आता आम्ही कोरेगाव पार्कमध्ये पण पाहिलं ना, जी काँग्रेसी लोक आहेत त्यांचीच नावं गायब झाली आहेत. तर अशा बऱ्याच गोष्टी त्याच्यामध्ये आहेत, पण Yes, definitely.
डिटेल विश्लेषण बघूयात आपण. धन्यवाद.
भारतीय जनता पार्टीचा.
आलो आलो. सिद्धार्थ शिरोळे आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सिद्धार्थ शिरोळे आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारतीय जनता पार्टीचा.
हम तुम्हारे साथ हैं.
एकच मिनिट. अरे मैदानात नको रे, थांबा रे, थांब दादा, दादा एक मिनिट, एक मिनिट, मागे मागे पुढे येऊन काय थांबताय? हा चला. दादा, आता अभूतपूर्व म्हणजे अपेक्षेपेक्षा बंपर ड्रॉ झालेला आहे, काय सांगाल?
नाही, मला शिवाजीनगर मतदारसंघाच्या सर्व नागरिकांचे ऋण व्यक्त करायचे आहेत की एक भूतो न भविष्य असं मताधिक्य हे आज मिळालेलं आहे आणि महायुतीच्या बाजूनी जो ऐतिहासिक कौल हा महाराष्ट्राच्या जनतेने दिला आहे, मला खूप शतश ऋणी आहे मी महाराष्ट्राच्या जनतेचा आणि पूर्ण विश्वास व्यक्त करतो की महायुतीच्या सरकारच्या नेतृत्वात आपण शिवाजीनगर मतदारसंघाच्या पुढच्या 5 वर्षात ऐतिहासिक अशी कामं आपण पूर्ण करून दाखवू आणि लोकांच्या सर्व आशा अपेक्षा पूर्ण करून दाखवू.
लाडक्या बहिणींनी खूप प्रेम दाखवलंय.
बिलकुल. <laughs> म्हणजे ज्या पद्धतीने आता आपण निकाल पाहतोय, महिलांचा जो विश्वास आहे, ज्या भावनेने सरकारने ही योजना लागू केली, राबवली आणि इथून भविष्यात सुद्धा जी राबवणार आहे त्याचा कुठेतरी यशस्वी पद्धतीने राबवली, मला असं वाटतं ज्यावर पूर्ण विश्वास दाखवला आणि येणाऱ्या काळामध्ये आमच्या सर्व लाडक्या बहिणींची जबाबदारी शेवटी आमच्या सरकारची आणि आमची सरकार ती घेतल्याशिवाय राहणार नाही.
भावांकडे लक्ष जाणार का नाही?
बिलकुल. बघा, कुठेतरी ज्या पद्धतीचा निकाल आहे महाराष्ट्रात, त्याच्यात सर्व बहिणींनी आणि सर्व भावांनी मिळून आशीर्वाद दिल्यामुळेच हा निकाल लागला.
तुमचं लोकसभेपेक्षा जास्त मतदान जे आहे आता विधानसभेला झालेलं आहे, 10 ते 12% मतदान वाढलंय लोकसभेपेक्षा. ह्याचं म्हणजे कामाच्यामुळं का काय, किंवा तुमचं वस्ती अभियान काय, कशाला श्रेय द्याल?
मला असं वाटतं की आपण सगळेच फॅक्टर आहेत त्याच्यामध्ये. एकतर गेल्या 5 वर्षामध्ये जी काही इमेज मी ठेवली, जो काही प्रवास केला, विकास कामं केली आणि शेवटच्या काळामध्ये जे काही आपल्या महायुतीच्या सर्व टीमनी जे काही काम केलं, जे आमच्या भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते होते आणि महायुतीचे सर्व कार्यकर्ते, घराघरापर्यंत आम्ही पोहोचलो आणि महायुती सरकारचे ज्या काही कल्याणकारी योजना होत्या त्या ज्या ज्या पद्धतीने भावल्या त्याच्यामुळे हा मला वाटतं किती आता मला माहीत नाही पण 35,000च्या पुढचा आकडा आहे. त्याच्यामुळे हो एवढा मोठा मताधिक्य शिवाजीनगर मतदारसंघाने कधी इतिहासात पाहिला नव्हता 20 वर्षाच्या.
मग मला जबाबदारी मागच्या 5 वर्षापेक्षा ह्या 5 वर्षात जबाबदारी वाढली, खांद्यावर खूप ओझं वाढलं असं वाटतंय?
हा, आणि भाजपची हॅट्रिक सुद्धा आज झाली त्यांनी. नक्कीच. आणि आता अनुभव पण आहे आणि आता सरकारचं मोठं पाठबळ आहे आणि त्यामुळं मी मागं पण म्हणायचो, आमचे भापकर साहेब पण इकडेच उभे आहेत की खडकीसाठी तर आपण इतका फंड आणू, आता मागं जेवढा आणला तर आता काय करून दाखवू आपण. त्यामुळं आपण आता बिलकुल मोठी सगळी जी काही आपल्या सगळ्या टीमनी जे कार्य केलंय, जे लोकांच्या अपेक्षा आहेत ते सगळ्यांनी मिळून आपण पूर्ण करू आणि महायुतीच्या माध्यमातून एक आमूलाग्र काम हे होणार.
आता आपण तुम्ही जेवढे पण काम आणि जेवढे पण आश्वासन दिलेली ती माझ्याकडे आहेत, त्यामुळे माझं लक्ष तुमच्याकडे राहणार आहे. पुढच्या 5 वर्षात आमदार साहेब किती कामं करतात किती नाही याचं आपण विश्लेषण नक्कीच करणार आहोत, परंतु नंतर डिटेल मुलाखत आपण 1-2 दिवसात त्यांची घेऊयात. धन्यवाद.
माने साहेब, तुम्हाला नक्कीच विश्वास असेल की पुढच्या काळात मी भरपूर काम करून दाखवणार आहे.
धन्यवाद. एक सेकंड, एक सेकंड.
झालं झालं.
हां,
मी महायुतीच्या सर्व कार्यकर्त्या, सर्व नेत्यांचे मनापासनं अभिनंदन करतो, आभार मानतो की ज्या पद्धतीने ते ह्या गेल्या महिनाभर झटले असतील त्याच्यामुळे हा एवढा भव्य असा विजय शक्य झाला आणि महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांचे नेत्यांना बरोबर घेऊन पुढच्या 5 वर्षात काम करणारे ही नक्की ग्वाही देतो.
धन्यवाद.